नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी ओल्या जवल्याच्या वड्या करणार आहे मी. तर इथे मी ओला जवला घेतलेला आहे आणि सर्व साहित्य घेतलेलं आहे. तर आता आपण त्याचं हे करून घेऊया, मिश्रण करून घेऊयात वडी लावण्यासाठी. तर इथे पहिला सर्वात आधी ओला जवला घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर आणि अद्रक लसूण हिरवी मिरचीची पेस्ट क्रश करून घेतला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. सुके मसाले आपला आगरी कोळी मसाला, हळद, हिंग, गरम मसाला, मीठ आणि बेसनाचं पीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आपल्याला. ह्याच्यात पाण्याचा आपल्याला वापर नाही करायचा आहे. तर ते इथे मिक्स करून झालं, त्यानंतर आपल्याला थोडं तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये. जवल्याच्या मिश्रणातच तेल घालून घ्यायचं आपल्याला थोडंसं. ते थोडा वेळ 15-20 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर ही भेंडीची पानं आहेत, त्याला आपण त्याच्यामध्ये या वड्या थापणार आहोत. तर वड्या अशा आपल्याला त्या सारण त्याच्यामध्ये आपल्याला वडीचं घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आहे फोल्ड मारून आणि थोडं हाताने दाब देऊन चपटं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व वड्या मी लावून घेणार आहे. तर ते सगळ्या वड्या अशा आपल्याला लावून घ्यायच्यात अशाच प्रकारे. तर वड्या लावून झाल्यात आणि तवाही गरम केला मी, तेल घालून घेतले. त्याच्यामध्ये आपल्याला पानासकट या वड्या अशाच आपल्याला फ्राय करायच्यात आणि झाकण ठेवायचं त्याच्यावरती. झाकण ठेवून एक बाजू चांगली शेकून घ्यायची. आता पलटी मारूयात, एक बाजू शेकून झाली. तर इथं बघू शकता पानं आपली थोडी खरपूस झालेली आहेत, तर त्याचं एक स्मोकी फ्लेवर येतो चांगला पानांचा. तर इथं आपल्या रेडी आहेत जवल्याच्या वड्या. ह्याला आमच्याकडे आगरी कोळी भाषेत जवल्याच्या पेंडीसुद्धा बोलतात. ते अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.